राहुल गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांनी मुंबईला पंचसूत्री जाहीर केली आणि काल 10 तारखेला आमचा जाहीरनामाही तिघांचा मिळून आम्ही जाहीर केलेला आहे. पण ह्या पंचसूत्रीमध्ये पहिला मुद्दा आहे की महाराष्ट्रात आम्ही महालक्ष्मी योजना सुरू करणार आणि महालक्ष्मी योजनेत महाराष्ट्रातल्या गरीब महिलांच्यासाठी आम्ही 3000 रुपये देण्याची व्यवस्था दरमहा करणार. आता महिला आपल्या याला जरा कमी आहेत आज दुपारची वेळ असल्यामुळे, पण आता तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुमची बायको गावाला जाताना माहेरी, बहीण शाळेला कॉलेजला आणि कुठेही जाताना किंवा आईला कुठं न्यायचं असेल तर घरातल्या महिला तुम्हाला इथनं पुढं ST बसचं तिकीट काढायला पैसे मागणार नाही. सगळ्या महाराष्ट्रभर महिलांना STची पूर्णपणाने माफी देऊन ST महामंडळाला दरवर्षी नियमित त्याचे मोबदल्याचे पैसे दरवर्षी नियमित भरण्याचं काम आमचं येणारं सरकार करेल. UddhavThackeray साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही कर्जमाफी दिली होती. 2 लाखापर्यंत ही कर्जमाफी आम्ही दिली. ज्यांनी रेग्युलर कर्ज फेडलं त्यांना 50,000 रुपये दिले. आमचं सरकार बदललं, नवे लोक आले आणि 50,000 रुपयाचा काही भाग द्यायचा काही लोकांना काही भागात राहिलाय. पण आता पुन्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार उद्या निवडून आल्यानंतर आमचा पहिला निर्णय असणार आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी द्यायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा. कारण अशी आहेत की ह्यांनी 2.5 वर्षात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय, त्याला अडचणीत आणण्याचं काम यांनी केलंय. सोयाबीनला दर नाही, कापसाला दर नाही, कांद्याला दर नाही, कशालाच दर दिला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता, ग्रामीण भागातला महाराष्ट्रातला कष्ट करणारा वर्ग या सरकारच्या विरोधात गेलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा पूर्वपदावर त्यांचा शेतीचा गाडा आणायचा असेल तर त्यांना कर्जमाफीची गरज आहे. महाराष्ट्र सरकार उद्याच्या निवडणुकीनंतर कर्जमाफी देईल. आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जाऊन बरेच ठिकाणी मी हा प्रश्न विचारला मोदी सरकारने, मोदी साहेबांनी लोकसभेच्या आधी एक गॅरंटी काढलेली, 5 लाख रुपये तुम्हाला, 5 लाखापर्यंत प्रत्येकाला, 80 कोटी लोकांना 5 लाखापर्यंत आरोग्याची हमी दिलेली. म्हणजे 5 लाखापर्यंत कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला, खर्च केला, त्याचं कार्ड दाखवलं मोदी साहेबांचं तुम्ही, तर तुम्हाला माफी. एवढ्या मोठ्या सभेमध्ये कोण आहे का की ज्याला मोदींचं कार्ड घेऊन गेल्यावर हॉस्पिटलने कर्ज माफी, बिल माफ केलं? तुमच्या नसेल पण त्या पलीकडं भाजपमधल्या कोणाचं कल्याण झालं असेल तरी सांगा, काय आमची तक्रार नाही. आम्ही महाराष्ट्र सरकारमध्ये आल्यानंतर असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक घरात 5-6 माणसं असतात, कुटुंब, महाराष्ट्रातल्या गरीब माणसांच्या घरासाठी 25 लाख रुपयाचा विमा काढून आम्ही त्यांना देऊ. त्यांना 25 लाखापर्यंत कोणतंही संकट आलं तरी हॉस्पिटलचं बिल माफ करण्याची व्यवस्था महाराष्ट्रात इथून पुढे करण्याचा मानस आम्ही महाविकास आघाडीने ठेवलेला आहे. अनेक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला सांगून मी तुमचा वेळ घेणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये 75,000 नोकऱ्या देतो म्हणून 6 महिन्यापूर्वी यांनी घोषणा केली, भरती झाली नाही, कॉन्ट्रॅक्टवर माणसं भरली. यांनी घोषणा केली की आम्ही सगळी सरकारी रिक्त पदं भरू, 2.5 लाख जागा मोकळ्या आहेत आणि ह्या सरकारने मागच्या कॉन्ट्रॅक्टवर माणसं नेमायचं पाप केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की उद्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातली सरकारी नोकऱ्यांची भरती एमपीएससीच्या मार्फत केली जाईल, एमपीएससीचं व्यापक स्वरूप निर्माण केलं जाईल आणि कुणालाही वशिल्यानं, कुणालाही पैसे देऊन, कुणालाही भ्रष्टाचार करून सरकारी नोकरीत येता येणार नाही. कष्ट करणाऱ्या हुशार मुलांना त्यांच्या न्याय हक्क हा देण्याची व्यवस्था एमपीएससीच्या मार्फत आम्ही करू. महाराष्ट्रातल्या कुठल्याही युवकाला असं वाटणार नाही की सरकार असं का करतंय आणि सरकार मागच्या दारानं माणसं का भरतंय. बरेच मुद्दे आहेत, पण आपल्याला आज चंद्रकांत दानवेंचं कौतुक केलं पाहिजे की प्रतिकूल परिस्थितीत या नेत्यानं त्यांना तोंड देण्याचं काम केलं.